रामनवमीच्या शुभमुहूर्तावर कर्जत तालुक्याच्या धार्मिक इतिहासात एक नवा अध्याय लिहिला जाणार आहे. कारण दहिवली येथील गणेश घाटावर साकारलेली प्रभू श्रीरामांची भव्य मूर्ती आता भाविकांच्या दर्शनासाठी सज्ज झाली असून येत्या रविवारी तिचा उद्घाटन सोहळा भक्तिमय आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडणार आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून साकारलेली प्रभू श्रीरामांची 30 फूट उंच भव्य मूर्ती दहिवलीतील गणेश घाटावर स्थापन करण्यात आली असून रविवारी 6 तारखेला म्हणजेच रामनवमीच्या दिवशी तिचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात होणार आहे. दरम्यान कार्यक्रम अवघ्या 2च दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. सध्या कार्यक्रमाच्या तयारीची धूमधाम देखील अंतिम टप्प्यात आली आहे. अशातच अगदी पहिल्या दिवसापासून या कामावर बारकाईने लक्ष असलेले माजी नगरसेवक संकेत भासे यांनी आज या ठिकाणी भेट देत संपूर्ण तयारीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी बोलताना आपली भावना व्यक्त करत सांगितले की संपूर्ण दहिवली गावाला ज्या दिवसाची प्रतीक्षा होती असा हा ऐतिहासिक क्षण आता काही तासांवर आलाय. कर्जत तालुक्याला आधीपासूनच एक पर्यटन तालुका म्हणून ओळख मिळत होती, पण आता धार्मिक दृष्टिकोनातूनही तालुक्याची नवी ओळख तयार होत आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकारातून मागील 5 वर्षांमध्ये अनेक पर्यटन विषयक प्रकल्प साकारले गेले आहेत. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार, अमराई येथे उल्हास नदीच्या काठी प्रती पंढरपूर आळंदी रूपाने विठुरायाची 52 फूट उंच मूर्ती ही त्याची उदाहरणं आहेत. आज दहिवली येथे साकारलेली प्रभू श्रीरामांची 30 फूट उंच मूर्ती, आज दहिवली येथे साकारलेली प्रभू श्रीरामांची 30 फूट उंच मूर्ती म्हणजे एक प्रती अयोध्याच आहे. या गोष्टींमुळे भविष्यात कर्जत तालुका धार्मिक पर्यटन तालुका म्हणूनही ओळखला जाईल. यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत, असं त्यांनी यावेळी बोलून दाखवलं.
संपूर्ण दहिवली गावाला ज्या दिवसाची प्रतीक्षा होती असा 6 तारखेला प्रभू श्री रामनवमीच्या दिवशी आपल्या दहिवली गावामध्ये प्रभू श्री रामाची 30 फूट भव्य मूर्ती, या मूर्तीची स्थापना आणि याचं उद्घाटन सोहळा 6 तारखेला या ठिकाणी पार पडणार आहे. संपूर्ण दैवलीकरांच्या वतीने, संपूर्ण गावाच्या वतीने या संपूर्ण कार्यक्रमाची तयारी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सुरू आहे. सायंकाळी हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. आपले सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब आणि आपले आजी आमदार सुरेशभाऊ लाड यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं संपूर्ण या लोकार्पण यांच्या हस्ते होणार आहे. मागील 5 वर्षामध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्या माध्यमातून काम करत असताना कर्जतमध्ये अनेक पर्यटनाची कामं करण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करत आहोत. आमदार साहेबांचा सुद्धा मानस या सगळ्या गोष्टींनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याचा आहे आणि जास्तीत जास्त निधी आपल्या मतदारसंघासाठी आणण्यासाठी आमदार साहेब नेहमीच प्रयत्न करत असतात. म्हणून अशाच पद्धतीने आपण कर्जत शहराच्यातील प्रवेशद्वार असेल, जे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार यांच्या नावाने आपण प्रसिद्ध आहे, तसेच प्रति पंढरपूर आळंदी येथे विठुरायाची 52 फूट मूर्त आणि आज या ठिकाणी अशी प्रती अयोध्या आपण या ठिकाणी म्हणू शकतो का प्रभू श्रीरामाची 31 फूट मूर्त, अशी एक नवीन नवीन संकल्पना या कर्जत शहरासाठी घेऊन येतोय, जेणेकरून पर्यटन वाढेल आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून भविष्यामध्ये कर्जत तालुका हा पर्यटन तालुका म्हणून घोषितसुद्धा होणार आहे. असे सुद्धा प्रयत्न आमदार साहेबांच्या माध्यमातून सुरू आहेत. त्यामुळे एक पर्यटनाला चालना मिळण्यासाठी आणि आपल्या गावाचा एक अजून वेगळ्या दिशेने विकास होण्यासाठी आम्ही हे सगळेजण हे प्रयत्न करत आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.